तुषार उमाळे यांच्या धरणे आंदोलनाला वर्धा शहरवासियांचा पाठिंबा. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वर्धा शहरातच व्हावे यासाठी करण्यात आले धरणे आंदोलन. वैद्यकीय महाविद्यालय वर्धा शहरातच निर्माण करण्याच्या मागणीकरिता आज वर्धेच्या महात्मा गांधी पुतळ्याजवळ संभाजी ब्रिगेडच्या वतीने कार्यकर्त्यासह तुषार उमाळे यांच्या नेतृत्वात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. या संदर्भात त्यांच्याकडूनच अधिकची माहिती जाणून घेऊया.
महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर संभाजी ब्रिगेडतर्फे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्या आंदोलनाचं स्वरूप काय, त्या बाबतीत आपण आंदोलनाचे जे नेते आहेत तुषार भाऊ उमाळे यांच्याशी बातचीत करूया. तुषार भाऊ, या आंदोलनासंदर्भात आपण माहिती द्यावी.
केंद्र सरकारने प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असावं या अनुषंगाने वर्धा जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वर्धेला अलॉट केलं आणि मग ते कुठे व्हावं, तर त्यासाठी शासनाने जेव्हा पाहणी केली तर साटोड्यालगत ते त्या ठिकाणी मंजूर झालं होतं. मात्र वेगवेगळ्या लोकांनी आपले राजकीय हितसंबंध, आपले राजकीय वरदहस्त वापरून, वेगवेगळे दबावतंत्र वापरून हे वर्धेच्या हक्काचं महाविद्यालय हे हिंगणघाटला पळवलं, जे अत्यंत निषेधार्ह आहे. आणि त्यामागे तर्क त्यांनी असा दिला की वर्ध्यामध्ये ऑलरेडी 2 मेडिकल कॉलेजेस आहेत. पण मी त्यांना सांगू इच्छितो की वर्ध्यामध्ये सेवाग्राम आणि सावंगी 2 मेडिकल कॉलेज जरी असले तरी सावंगी सेवाग्राम रुग्णालयामध्ये उपचाराचा पूर्ण ते तिथलं पद्धत ध्वस्त झालेली आहे, तिथे उपचार राहिलेले नाही. याचे रिव्ह्यूज तुम्हाला पेशंट देतील, रुग्णांचे नातेवाईक देतील. तिथे साधा न्यूरोसर्जन नाही, तिथे कधीही तुम्ही पेशंट न्या, ICU मध्ये बेड राहत नाही. मग पेशंट आपण सावंगीला घेऊन जातो. सावंगीचं ट्रीटमेंट चांगलं जरी असलं तरी सावंगी हा सर्वसामान्य माणसांच्या आवाक्याच्या बाहेरचं हॉस्पिटल आहे. आणि म्हणून हे जे वैद्यकीय महाविद्यालय वर्धेला येणार होतं, इथे पायाच्या बोटापासून तर डोक्याच्या केसापर्यंत सगळे उपचार, सगळ्या प्रकारच्या टेस्ट, अगदी न्यूरोसर्जरीपर्यंत हे मोफत होणार होतं. हायटेक क्वालिटीचे उपचार इथे येणार होते, मात्र ते दुर्दैवाने त्या ठिकाणी पळवले गेले नाही. आणि याचा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही 20 डिसेंबरला 2024मध्ये 23मध्ये आम्ही नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावरती भव्य मोर्चा, हजारो लोकांचा मोर्चा त्या ठिकाणी नेला होता. मात्र सरकार याला जुमानलं नाही. त्यानंतर आज आम्ही बरेच दिवस वाट बघितली, पण याला प्रतिसाद देत नसल्यामुळे आज आम्ही पुन्हा धरणे आंदोलन या ठिकाणी बसून या आंदोलनाला पुन्हा तोंड फोडलेलं आहे. आणि जोपर्यंत हे वैद्यकीय महाविद्यालय वर्धेच्या हक्काचं वर्धेला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही काही मागे हटणार नाही. राहिला प्रश्न हिंगणघाटचा, तर माझ्याकडे बघा महाराष्ट्र शासनाचा GR आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही वाचू शकता की हिंगणघाट सारख्या एका साध्या तालुक्याच्या ठिकाणी 400 बेडचं हॉस्पिटल ऑलरेडी मंजूर आहे.
आता जिल्हा रुग्णालयाची कॅपॅसिटी ही 300 बेड आहे. जालन्याच्या रुग्णालयाची कॅपॅसिटी 200 बेड आहे. परभणीच्या जिल्हा रुग्णालयाची कॅपॅसिटी 230 बेड आहे. म्हणजे 200 ते 300 बेडची कॅपॅसिटीमध्ये जिल्हा रुग्णालय असतं आणि एका तालुक्याच्या ठिकाणी 400 बेडचं उपजिल्हा रुग्णालय आधीच घोषित असताना तिथे पुन्हा मेडिकल कॉलेज देणं हे कितपत योग्य आहे? बरं, हिंगणघाटमध्ये 400 बेडचं उपजिल्हा रुग्णालय, तिथून 12 किलोमीटरवरती जामसारख्या एका गावामध्ये, खेड्यामध्ये मेडिकल कॉलेज, मला कळत नाही कुठला न्याय आहे. तिथल्या 4-5 लाख लोकांना त्याचा लाभ होतोय हे बरोबर आहे, मात्र इतर 14 लाख लोकांचं काय? आज वर्ध्याच्या मुख्यालयी जर हे मेडिकल कॉलेज झालं तर हिंगणघाट सहित समुद्रपूर सहित आजूबाजूच्या सर्व तालुक्यातल्या जवळपास 18 लक्ष लोकांना याचा फायदा होणार आहे. मात्र ह्या सगळ्या गोष्टी डावलून केवळ आणि केवळ आपल्या राजकीय फायद्यासाठी, आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी किंवा काही आपल्या आर्थिक फायद्यासाठी ज्यांच्याकडून कुणावार साहेबांनी पैसे घेऊन हे कटकारस्थान केलं, हे महाविद्यालय चुकीच्या पद्धतीने पुण्यात आलेलं आहे. मात्र आम्ही प्राणपणाने संघर्ष करून हे महाविद्यालय पुन्हा वर्धेला आणल्याशिवाय राहणार नाही.
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.